माझा एक छंद आहे, हौस आहे, हरियाणातून चांगली म्हैस आणायची, ते शेतकऱ्याला पुरवायची. त्यामागचं मी कमिशन घेतो, 2-3 हजारावर मी काम करतो. असं नाही मी फुकट करतोय, मी शेतकऱ्यासाठी जेवढं होईल मी मनापासून काम करतोय. एका महिन्यात बघा 118 म्हशी विकले सर, हायेस्ट आत्तापर्यंत एका महिन्यामध्ये 118 म्हशीचा हायेस्ट आहे सर.
बर
ही म्हैस सर अजून दुधावर आली नाही, दुधावर आले त्याचं प्राईस फिक्स होईल सर.
बर,
15 लिटर दूध तयार आहे सर सध्या. तसं अजून दूध अपेक्षा आहे भरपूर याची.
म्हणजे दिली आहे का अजून दिली नाही?
नाही दिली नाही सर, द्यायची.
तिकडले मित्रांनो 11 म्हशी दिलेले आहेत.
हां, 11 म्हशी ते डिलिव्हरी होणार आहे उद्या परत. 1
लिटरचा माप आहे मित्रांनो, 1
2
2
3
3. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी स्वप्नील मोठे Kisan Agrotech ह्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, कृषी जगतातील विविध प्रकारचे व्हिडिओ घेऊन मी तुमच्या युट्यूबच्या माध्यमातून येत असतो. मित्रांनो, आता बऱ्याच व्हिडिओमध्ये आपल्यासोबत गणेश साहेब आहेत. जास्त म्हणजे काय तुम्हाला ओळख करायची गरज नाही. श्री हनुमान डेअरी फार्मवरती मित्रांनो मी आलो आहे. यांचा प्रवास खरं तर सुरुवातीला 20 म्हशी होत्या. एक छोटासा असा इथं शेड होता, त्या शेड पासून सुरुवात आहे मित्रांनो. आज जवळपास असं लांबीला जर बघायला गेलं तर 100 असेल सर, असं 100 ना रुंदीला 100 बाय 70चं शेड आहे.
100 फूट आहे, असं 70 फूट आहे सर.
सध्या शेडमध्ये 80 म्हशी आहेत त्या मित्रांनो. अशा पद्धतीनं गणेश सराचं काम आहे. दुसरी गोष्ट, हरियाणाहून ते म्हशी आणून जवळपास 6 वर्ष झालं असेल सर.
6 वर्ष झाले लागली, हरियाणा चालू करून 6 वर्ष झालं.
6 वर्ष ते कंटिन्यू शेतकऱ्यांना हरियाणातून म्हशी प्रोव्हाइड करत असतात. एक नंबर क्वालिटीच्या मित्रांनो म्हशी तुम्हाला गणेश सरांपाशी भेटतात. तर सविस्तर माहिती थोडं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत की बाबा कशा पद्धतीनं त्यांची खरेदी असते आणि त्यांचा प्रवास कशा पद्धतीनं राहिला की बाबा 20 म्हशीपासून आज त्यांच्या गोट्यावर विक्रीसाठी नाही तर दुधासाठी स्वतः त्यांचे बंधू महेश सर ते सुद्धा म्हणजे म्हशी विक्री करत करत थोडं पुढे या, आज दूध सुद्धा विकतायत. तर सविस्तर माहिती सरांकडून घेऊया. नमस्कार सर, नमस्कार सर, आपल्या जरा फार्मचा पत्ता सांगा, नाव.
नमस्कार सर. नमस्कार मंडळी. आमचं फार्मचा पत्ता आहे sir Shri Hanuman dairy farm Solapur. सोलापूरपासून जे रेल्वे स्टेशनपासून जवळजवळ 7 किलोमीटरवरती आमचा गोटा आहे श्री हनुमान डेअरी फार्मच्या नावाने. आणि आमच्याकडे हरियाणाच्या मुरा म्हशी खात्रीशीर मिळतात सर.
बर सर, आता काल तुम्ही मित्रांनो कालच 2 गाड्या आलेल्या आहेत.
हां,
2 गाड्यामध्ये किती म्हशी आल्या सर?
टोटल सर 11-11 म्हशी येतात एका गाडीमध्ये. 22 म्हशी काल आल्या होत्या आणि त्याच्या अगोदर म्हणजे ह्या महिन्यात 7व्या महिन्यामध्ये जवळजवळ 6वी गाडी होती कालची, 6वी गाडी म्हणजे चार अगोदर आल्या होत्या, त्याच्यातल्या 2 जळगावला पाठवल्या होत्या आणि 4 गाड्या इथं विक्रीसाठी आलेल्या आहेत, म्हणजे कालच्या 2 धरून.
बर सर, अजून एक विचारायचं म्हणजे ज्यावेळेस आता तुम्ही शेतकऱ्यांना म्हशी देता, कशा पद्धतीनं कस्टमरचा रिव्ह्यू आहे त्याबद्दल काय सांगा?
हां सर,
शेतकरी समाधान आहे का नाही?
हरियाणावरनं म्हशी आल्यानंतर गाडी येण्याचं वाट बघतात शेतकरी. काही लोक गाडी आल्यानंतर त्यांच्यातल्या म्हशी निवडून ठेवतात, ते सेट झाल्यानंतर पुन्हा दूध वगैरे बघून घेऊन जातात. आणि काही शेतकरी आल्यावरच लगेच पण घेऊन जायची गडबड करतात. आणि म्हशीचं रुटीन कसं असतं, 6 दिवस प्रवास आल्यानंतर इथं 2-4 दिवस ठेवून त्याचं दूध वगैरे दुधावर आल्यानंतर शेतकऱ्याला 2 टाईम दूध दाखवून आम्ही खात्रीने म्हशी देतोय. म्हणून सगळ्या शेतकऱ्याला खात्रीच्या म्हशी मिळायला सहज सोपं चाललं आहे सर.
सर, आता सध्या कंडिशन काय आहे हरियाणामध्ये? म्हशी किंवा स्वस्त आहे त्या का महाग आहे त्या, काय त्याबद्दल काय सांग?
नाही सर, मार्केट बघायला गेलं तर मागच्या 6व्या महिन्याच्या अगोदर तर म्हशीचं मार्केट थोडं टाईट होतं, सध्या थोडं लूज पडलं, म्हणजे मार्केट वेत चालू झालं, हळूहळू चालू आहे अजून वेत, तसं खुललं नाही वेत. आता इथून पुढं थोडं थोडं डाऊन येईल. तर बघायला गेलं तर रेटचं काही संबंध नाही ह्याच्यात. जर आपल्याला जर क्वालिटीची म्हैस जर काढायची असेल, दुधाची, शिंगाची, म्हणजे त्याच्या सडातील अंतर वगैरे सगळ्या गोष्टी जर बघून आपल्याला घ्यायच्या असतील तर त्याच्यासाठी पैसे लावावे लागतील सर. त्यानुसार जसं आपण क्वालिटीला पैसे देताल तसं माल मिळेल आपल्याला. म्हणजे स्वस्त पाहिजे असेल स्वस्त पण म्हशी आपण अवेलेबल करून देतो सगळ्या शेतकऱ्याला. आणि ज्या शेतकऱ्याची जशी जी डिमांड आहे की बाबा आम्हाला स्वस्त पाहिजे, आम्हाला म्हशी दुधाच्या पाहिजे, आम्हाला पहिल्या वेताच्या पाहिजे, आम्हाला 2 दाताच्या पाहिजे, अशा जे रिक्वायरमेंट आहे शेतकऱ्याच्या त्यानुसार आपण माल खरेदी करून काही सगळ्या शेतकरी तर मोठ्या उंचीच्या म्हशी घेऊ शकत नाहीत, काही शेतकरी कमी रेंजच्या घेऊ शकतात, काही शेतकरी मोठ्या मापाच्या म्हशी लागतात, त्यांच्यानुसार आपण म्हशी आणून पुरवायचा प्रयत्न करतो. असं नाही की सगळ्याला एकच माप आहे, तसं नाही आहे. कमी रेटची पण आहे, जास्त रेटची पण आहे, मीडियम रेटची पण आहे सर.
तर मित्रांनो, तुम्ही समोर बघू शकता आता ह्याच लॉटला कशा पद्धतीनं एक नंबर क्वालिटीची म्हैस आहे. आता काय हे असे शिंग बघा मित्र. सर, तरी काय रेटनं बसेल बरं शेतकऱ्यांना?
ही म्हैस सर अजून दुधावर आली नाही, दुधावर आले त्याचं प्राईस फिक्स होईल सर.
बर,
15 लिटर दूध तयार आहे सर सध्या, तसं अजून दूध अपेक्षा आहे भरपूर याची.
म्हणजे दिली आहे का अजून दिली नाही?
नाही दिली नाही सर, द्यायची आहे.
तिकडले मित्रांनो 11 म्हशी दिलेले आहेत
हां, 11 म्हशी ते डिलिव्हरी होणार आहे उद्या परवा, सेट झालेले आहेत ते दूध दाखवून उद्या पाठवणार.
मित्रांनो. बर मित्रांनो, ह्या लॉटच्या अशा पद्धतीनं म्हशी आहेत. सर, आता ही म्हैस काय चालू आली बर?
आता 15 लिटर दूध आहे सर, सेकंड टायमर आहे.
15 लिटर.
हो, ही पण सेकंड टायमर आहे
मित्रांनो, हे वासरं बघा तुम्ही ताजे बघू शकता. काय लय नाही, 8-8 दिवस झाला असेल लय झाला.
सर, एकदम लुसलुसीत वासर, 7 ते 8 दिवसाचे वासर.
ही म्हैस जर सेकंड टायमर आहे,
आता मिल्किंग चालू आहे मित्रांनो.
17 लिटर दूध आहे सर.
संध्याकाळचे म्हणजे 6:30 वाजलेत आता सध्या. मिल्किंग चालू आहे. आता ही काय चालू आहे?
17 लिटर दूध आहे सर, सेकंड टायमर आहे.
17.
हो
कमीत कमी रेंज तुमच्या गोट्यावर कितीनं चालू होते?
सर, कमीत कमी द्यायला गेलं तर 10 लिटरची म्हैस बघायला गेलं 1,10,000 ते 1,20 पर्यंत मिळू शकते सर, त्या म्हशीच्या क्वालिटीनुसार. आणि हायेस्ट पण 2 लाखापर्यंत म्हशी पण आहेत आपण दिलेलं आहे सर. शेतकऱ्याची डिमांड कशी आहे तसं पुरवलेलं आहे.
आता ह्या गाडीत आता कालच्या आलेल्या सरासरी म्हशी किती दूध देतात वर?
12 लिटर ते 18 लिटरपर्यंतच्या म्हशी आणते सर आपण.
बर
सहसा 12 प्लसच आपण म्हशी घेतले जातं हरियाणामध्ये.
बर. आणि त्या म्हशी सेट झाल्या का आणि पूर्ण दुधावर आल्या का?
त्या म्हशी सेट व्हायला थोडा वेळ लागतो सर. काही आता तुम्ही बघू शकता, ही परवा दिवशी आलेल्या मागच्या टोटल 4 गाडीमधल्या ह्या 10-11 म्हशी राहिलेल्या आहेत. हे सेट व्हायला लागलेले आहेत. आतल्या ज्या 11 म्हशी आहेत ते विक्री झालेल्या आहेत आणि त्याच्यातल्या 20 एक म्हशी निघून गेलेल्या आहेत सेट होऊन. आता ते आतल्या म्हशी सेट होऊन त्यांना दूध दाखवून उद्या परवा त्यांची डिलिव्हरी होणार आहे, म्हणजे इथून जाणार आहेत.
बर बरं, आता तुम्ही घरी किती ठेवला वर दूध काढून विकण्यासाठी?
घरासाठी जवळ एक 30 एक म्हशी आहेत सर सध्या.
बर
अजून त्याच्यातलं काही लोकांना गाभण म्हशीचं पण डिमांड आहे लोकांचं, गाभण म्हशी पण चेक करून लोक घेऊन जात आहेत सर. आणि त्याच्यातलंच आम्ही मुख्यतः एक 10 म्हशी मी सिलेक्टिव्ह ठेवलेलं आहे दूध चांगल्या ब्रीडच्या, त्यांच्यापासून आम्ही वासरं घ्यायचा विचार आहे. म्हणजे वासरं सध्या मी पाळत आहे, 10 वासरं ते ब्रीडिंगसाठी घेऊन पुन्हा त्या म्हशी पण विकणार आहे.
बर. आता मित्रांनो मगा मी काय वाघारी बघितल्या, मगा वासरं तयार आहेत जवळपास 1.5-1.5 वर्षाची वासरं असतील सर ते एक.
हां हां नाही सर, 1.5 वर्षाच्या नाही, ते 6 महिन्या ते 8 महिन्यापर्यंतच्याच वासरं आहे तर त्यांना आपण दूध पाजलेलं तेवढं त्या प्रतीचं.
हा बरोबर बरोबर.
हो
पण दिसतात तशा किंवा 1.5 वर्षाच्या.
हां, क्वालिटी मेंटेन ठेवली आहे सर. प्रत्येक रेडीला 2 ते 2.5 लिटर दूध पाजतंय सर, सकाळी आणि संध्याकाळी.
बरोबर. भाव आता तुमच्याकडे काय आहे वर लिटरला काय भेटते?
भाव सर इथं 55 ते 60 रुपये दरानं दूध जातं आमचं जाग्याला. रोजचं जवळजवळ 300 लिटर दूध जातं आहे आमचं. काही विक्रीच्या म्हशीतून, काही घरच्या म्हशीतून टोटली 300 लिटर दूध जाते. काही लोकांना असा प्रश्न पडतोय की 30 म्हशीमध्ये 300 लिटर दूध कसं, हे प्रश्न कमेंटमध्ये विचारतात काही शेतकरी. त्यांना सांगायचं एवढंच की विक्रीच्या म्हशी प्लस घरच्या म्हशीतून एवढं दूध मिळतं आपल्याला, म्हणजे रेग्युलर
कारण मित्रांनो कंटिन्यू 2 गाड्या हरियाणाहून आणलेल्या असतील.
कंटिन्यू अवेलेबल असतं स्टॉकला. म्हणजे त्या म्हशी सेट होईस तर दुसरी गाडी आलेली असते, ते विकीस तर तिसरी गाडी आलेली असते.
आता जून आणि जुलै म्हणजे जवळपास 30 दिवसामध्ये 6 गाड्या विकलेत सरांनी, अशा पद्धतीचं रेकॉर्ड आहे.
हां, आता 7वी गाडी अजून येत आहे.
सर तुम्ही हायेस्ट म्हशी किती विकला वर एका महिन्यात?
एका महिन्यात बघा 118 म्हशी विकले सर, हायेस्ट आतापर्यंत एका महिन्यामध्ये 118 म्हशीचा हायेस्ट आहे सर.
बर. मित्रांनो एवढ्या ज्या म्हशी जातात, एवढ्या म्हशी कटतात त्या म्हणजे उगाच म्हणजे जर ह्याने चार दोघाला फसवले असते तर लगेच कांगावं होते.
हां
एवढ्या म्हशी जाते त्या म्हणताना खरंच काय तर माणसात बी क्वालिटी आहे, म्हशी बी क्वालिटी बाज आणते ते. अशा पद्धतीनं गणेश सरांचं काम आहे सर.
सर, कामाबद्दल विक्रीबद्दल सांगायचं गेलं, शेतकऱ्याचं फसगत न होता फसवणूक होऊ नये ह्या गोष्टीवर माझा जास्त भर आहे सर. पैसे कमवणे हा मूळ मुद्दा नाही आहे आपला. माझा एक छंद आहे, हौस आहे, हरियाणातून चांगली म्हैस आणायची, ती शेतकऱ्याला पुरवायची. त्यामागचं मी कमिशन घेतो, 2-3 हजारावर मी काम करतो. असं नाही मी फुकट करतोय. मी शेतकऱ्यासाठी जेवढं होईल मी मनापासून काम करतोय आणि ती म्हैस चांगली असून शेतकऱ्याला कशी जाईल चांगली म्हैस ह्याच्यावर मी लक्ष दिलेलं आहे. आणि असंच नाही की प्रत्येक शेतकरी म्हणतात हे असं करतात तसं करतात, स्वतः का म्हशी ठेवत नाही. त्या गोष्टी भरपूर प्रश्न विचारतात लोकांचं. तुम्ही प्रत्यक्षात एकदा या माझ्या गोट्यावरचं पूर्ण नियोजन पहा, इथल्या म्हशी कशा असतात, या म्हशी सेट झाल्यावर किती दुधं देतात आणि जिथं जिथं माझ्या म्हशी गेलेल्या आहेत त्यांचं फीडबॅक तुम्ही स्वतः जाऊन बघू शकताय. काही शेतकरी तुम्हाला स्वतःहून तुमच्या आजूबाजूला आले असतील माझ्या म्हशी, तर तुम्ही त्यांना विचारा की ह्या काय रेटने घेतल्या आहेत, किती दुधं दिल्या, किती दिवस दिल्या, ह्या सगळ्या तुम्ही गोष्टी विचार करा मग म्हशी घ्या. कारण काही शेतकऱ्यांचं असं असते नुसतं दिसण्यावर म्हशी घेतात सर आजकालचे लोक, आणि ते पुन्हा येऊन म्हणतात आम्ही हिथनं घेतलं तिथनं घेतले, आमची अशी फसगत झाली, तेवढं दूध दाखवलं एवढं दूध दाखवलं, पुन्हा त्यांचं कोणी ऐकलं जात नाही सर. आपलं असं नाही, इथं तुम्ही घेताना म्हैस समजा तुम्हाला म्हैस नजरेत तुम्हाला पसंत नाही पडणार, पण जी म्हैस जेव्हा बादली भरेल त्यावेळेस ती म्हैस खरं शेतकऱ्याला पटते सर. आपण तेच काम करते, क्वालिटीवर काम करते सध्या. असं नाही की म्हैस दिसायला चांगली आहे, धडधाकट आहे, तीच म्हैस आपण आणली शेतकऱ्याला दिली, भले ती दूध काय काय देणार, तसं नाही. म्हशीची क्वालिटी बघून त्याचं ती दुधाची क्षमता आहे त्याच्यावर मी म्हशी खरेदी करतो. काही शेतकऱ्याला एवढं समजत नाही, लवकर लक्षात येत नाही, समजत नाही असं म्हणणं नाही, समजत म्हणजे लवकर लक्षात येत नाही की बाबा ही म्हैस पातळ चमडीची आहे, पातळ म्हैस आहे, ही दूध देऊ शकते का नाही. ह्या म्हशी ओळखायला थोडंफार शेतकरी आज कमी पडतात. एवढंच माझं सांगणं आहे शेतकऱ्याला की ती म्हशीची क्वालिटी ओळखा, ती पातळ अंगाची म्हैस किती दूध देते आणि धडधाकट म्हैस किती दूध देते ह्याचा पण विचार केला पाहिजे शेतकऱ्याने.
तरी सर पारख कशी करावी, म्हैस घेताना कशा पद्धतीनं निवडली पाहिजे?
सर पारख कसा आहे, मुख्य मेन मुद्दा सुरू होतो हरियाणामध्ये शेतकऱ्यापाशी. शेतकरी सांगतो ही म्हैस मागच्या वेताला एवढं दूध दिले आहे, त्याच्यावरून आपलं नजर असते की ही खरंच एवढं दूध दिलेले आहे का, त्याच्या शरीराची रचना, त्या सडातील अंतर, त्या त्वचा जी नितळ असते त्याच्यावरून म्हैस ठरली जाते, हां खरोखरच ही दूध देऊ शकते. ज्यावेळेस आपल्याला वाटते ती म्हैस आपण सिलेक्शन करतो हरियाणात. असं नाही की प्रत्येकजण गेलं आणि पटापटा भरलं आणि आणलं विकलं, असं नाही. आता तुम्ही विचार करू शकता आपल्या एवढ्या सायकलनुसार काम चाललेलं आहे सर व्यवस्थितपणे. म्हशी आणणं, सेट करणं, शेतकऱ्याला देणं. काही लोक दूध बघून घेतात, काही लोक 2-4 दिवस दूध बघून घेतात. मग त्याच्यातून जे सायकल चालू आहे ते कशामुळे चालले, आपल्या ह्या विश्वासावर चाललेलं सर. लोकांना ज्या क्वालिटीची पाहिजे, ज्या रेटमध्ये पाहिजे ते आपण समजून घेऊन तसं माल मी पुरवत आहे शेतकऱ्याला. आणि तेच आपण शेतकऱ्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो एक माध्यमानुसार.
तर सर अजून एक तुम्हाला विचारायचं म्हणजे काय काय शेतकऱ्यांची एक टेंडन्सी असते किंवा इथल्यापेक्षा हरियाणामध्ये जास्त चांगल्या म्हशी मिळतील, कमी पैशात मिळतील, त्यांची फसवणूक बऱ्याच शेतकऱ्यांची झाली आहे, पण त्याबद्दल काय सांगाल
सर? कसं आहे, हरियाणा जाऊन घेणं आणि इथं घेण्यात फरक एवढंच आहे की तुम्ही जेवढं स्वतः जाऊन वेळ काढून पैसे खर्च करून स्वतःच्या चॉईसनं म्हशी घ्यायला जाता हरियाणामध्ये, तिथं तुमच्या मेंटॅलिटीला जे म्हैस पटेल डोळ्याला दिसेल ते तुम्ही घेऊ शकताय. पण ती शेतकरी ॲक्च्युली ती म्हैस पुढच्याला कसं कुठल्या पद्धतीने द्यायचं त्याच्या लक्षात येत नाही आहे. त्या शेतकऱ्याला दुधाची म्हैस हवी आहे की दिसायची म्हैस हवी आहे, त्याच्यामध्ये त्यांचं पडतळ बसत नाही आहे. आणि काही शेतकरी असं पण असतात, चांगली असो नसो चांगली अच्छी आहे लेजा म्हणून ते ढकलायचा प्रयत्न करतात. त्याच्यामध्ये आपल्या शेतकऱ्याचं फसवणूक होऊ शकते आणि त्याचा ॲक्च्युली त्याचा रेट त्यांना व्यवस्थित ठरवता येत नाही त्याच्यात. म्हणजे बाबा ह्या म्हशीची एवढी किंमत कशावर किंमत निर्धारित करायचं हे त्यांच्या डोक्यात आलं पाहिजे मेन. त्यामुळे तिथं फसगत होऊ शकते. त्याच्यापेक्षा शेतकऱ्यांना आमच्यासारख्या गोट्यावर येऊन खात्रीच्या म्हशी सिलेक्शन करू शकताय. आता तुम्ही स्वतः जाऊन 10 म्हशी आणल्याशिवाय तर भाग नाही आहे. 10 म्हशीमधली जर एखादी म्हैस जरी खोटी लागली तर ते अंगलोट यायचं गणित आहे सर. त्याच्यामुळे शेतकरी आज विनाकारण फसगत होत चालली आहे. त्याच्याकडून शेतकऱ्यांनी थोडं विचारपूर्वक काम केलं पाहिजे. असं नाही की तुम्ही इथंच घ्या, पण कुठं पण घ्या, चांगलं खात्रीचं माल चॉईस करून व्यवस्थित बघून घेऊ शकताय.
सर? अजून एक सांगायचं म्हणजे आपल्यातले शेतकरी नियोजनाला पण थोडंफार कमी पडतात की आता इथं गोट्यावर देतात म्हशी 6-6, 7-7 लिटर, पण त्यांच्या गोट्यावर ऍक्च्युली दूध तेवढं निघत नाही, मग त्याचं काय कारण आहे?
सर शेवटी बघा, आता प्रत्येक ठिकाणचं शेतकऱ्याचं काही शेतकरी नियोजन व्यवस्थित करतात, सांगितल्यापेक्षा जास्त दूध काढतात. आम्ही 12 लिटर सांगितलं, त्यांनी 14-15 काढल्या. आणि काही शेतकरी 15 लिटर जरी म्हैस घेतल्या तर त्यांचं नियोजन कुठं ना कुठं चुकलं तर त्या म्हशी कमी दुधावर राहतात. ते पण फॅक्ट आहे सर. पण शेवटी कुठलीही गोष्ट नियोजनशिवाय होत नाही सर. तुम्ही आज म्हैस खरेदी करताय तर त्याला काय लागणार आहे ते तुमच्याकडे अगोदर पूर्ण नियोजन पाहिजे त्याची, त्याच्यानुसार तुम्ही त्याच्यावर काम करा, मग तुम्हाला यश नक्कीच मिळणार आहे. आज तुम्ही बघू शकताय वयाच्या मी आज 35व्या वर्षी एवढं आज शेतकऱ्यांचं मी प्रेम मिळवलं आहे. इथलं म्हणा हरियाणातलं म्हणा शेतकऱ्यांची ओळखी मिळवली आहे आणि आज आपल्या महाराष्ट्रभर म्हशी जात आहेत. ह्यांच्या सगळ्याचं आज शेतकऱ्यांचे प्रेम मिळत आहे ते ह्या हरियाणाच्या मुर्रा म्हशीमुळेच आपलं एवढं क्रेज आहे सर.
बरोबर.
हां
शेतकरी तुमच्यासोबत कशा पद्धतीने जोडला गेला पाहिजे त्याबद्दल काय सांगा? म्हणजे
सर, शेतकऱ्याला जर म्हशी घ्यायच्या असतील आमच्याशी कॉन्टॅक्ट साधा किंवा इथं प्रत्यक्षात येऊन म्हशी चॉईस करा, बघा. मग त्याच्यानंतर तुम्ही आमच्या गोष्टी पटल्या, दूध व्यवसायातल्या ज्या तुम्हाला आवडीनिवडी आहेत त्याच्यातल्या कुठल्या अडचणी आहेत तुम्ही आमच्याशी शेअर करा. मग माझ्या हातून जेवढं होता येईल तेवढं मी सगळ्यांना समजून सांगायचा प्रयत्न करेन. त्याच्यातून तुम्हाला पटलं तर तुम्ही करू शकताय.
सरांचं सुद्धा श्री हनुमान डेअरी फार्म या नावाने युट्यूब चॅनेल आहे, ते कस्टमरचे रिव्ह्यू टाकत असतात ज्या शेतकऱ्यांनी म्हशी नेल्यात त्यांच्यापासून.
हां हां,
आता कालच जळगावला एक पूर्ण गाडीच सरांनी पाठवलेली, 2 गाडी.
2 गाड्या दिल्या सर. हां हां
हां, तर अशा पद्धतीनं आता मंगळवेढाला जर बघायला गेलं तर 50 म्हशी एका शेतकऱ्याला दिलेले.
हो.
अशा पद्धतीनं सरांचं काम आहे. उगा म्हणजे जर माणूस फसवत असेल तर 50-50 म्हशी शेतकरी धाडस करत नाही घेण्याचं.
हां हां
तर मी म्हणत नाही, तुम्ही डोळे झाकून विश्वास ठेवा.
नाही, प्रत्येक शेतकऱ्याला या बघा, डोळ्याने बघून.
इथं या 2 टाइम 4 टाइम दूध काढून सरांनी व्यवस्था केलेली आहे. जे काही शेतकरी राहण्यासाठी इथं आहेत त्यांच्यासाठी सुद्धा व्यवस्था केलेली आहे. इथं 2 टाइम 4 टाइम दूध बघून तुम्ही म्हशी खरेदी करू शकता. मित्रांनो, अशा पद्धतीनं हनुमान डेअरी फार्मचं काम आहे. जर तुम्हाला काही शंका आली असेल तर नक्कीच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती त्यांना केव्हाही कॉल करून, आणि असं नाही की ती रात्री, आता काय काय शेतकरी रात्रीच्या 12-12 वाजता कॉल करतात, पण ते कॉल अटेंड करून व्यवस्थित त्यांना मार्गदर्शन करून किंवा त्यांना काय माहिती आहे कशा पद्धतीनं म्हशीचं संगोपन केलं पाहिजे हे सुद्धा सर मार्गदर्शन करतात विनामूल्य. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं हनुमान डेअरी फार्मचं काम आहे. सर, एक शेतकऱ्यांना शेवटचा संदेश.
अजून एक सांगायचा प्रश्न आहे सर, काही शेतकरी युवा वर्ग आपल्या सध्याच्या मुरामध्ये काम करायचं इच्छुक आहेत, त्यांचा पहिला प्रश्न आहे सर, म्हशी गाब राहतात का?
हा, ते एक भरपूर प्रश्न आहे.
हां हां, त्याच्यामुळं मेन मुद्दा मांडायला सांगायचं झालं तर तुम्ही प्रत्यक्षात बघू शकता माझ्या गोट्यामध्ये जवळजवळ 20 एक म्हशी गाब आहेत. ते कशा गाब गेल्या, ते काय गेल्या, ते सगळं तुम्हाला मी इथं आल्यानंतर समजून सांगेल. कारण प्रत्येक गोष्टीमागं तुमचा प्रयत्न मेहनत असेल तर ती गोष्ट फळाला येतेच. कारण हरियाणाची म्हैस गाब जात नाही असं काहीही नाही आहे, ते मनामधलं तुम्ही न्यूनगंड काढून टाका मुळात. कारण प्रत्येक म्हैस हरियाणातून आल्यानंतर वेल्यापासून 1.5 महिन्यानंतर माझावर येते. हां, क्वचितच 100रातले हजारातले 1-2 म्हशी 5 म्हशी फेल जाऊ शकते, ते मी सांगू शकणार नाही, पण सगळ्याच म्हशी फेल जातात असं काही नाही आहे. तुम्ही प्रत्यक्षात म्हैस आल्यानंतर त्याच्या डिलिव्हरीपासून ते गाभण पिरियडमधला जो कालावधी आहे त्याच्यात तुम्ही व्यवस्थितपणे मिनरल मिक्सचर म्हणा, कॅल्शियम म्हणा, गूळ म्हणा, ह्या गोष्टी ज्या ज्या त्याच्या शरीराला कमतरता भासणाऱ्या गोष्टी आहेत त्या जर व्यवस्थित तुम्ही पुरवून जर काम केलं तर नक्कीच तुमच्या म्हशी गाभ जातील आणि तुम्ही दुग्ध व्यवसायामध्ये सक्सेस राहताल. कारण आज मी स्वतः केले म्हणून मी आज हे सांगायचं धाडस करत आहे तुम्हाला. कारण तुम्ही प्रत्यक्षात कधी पण या एनी टाईम माझ्या गोट्यामध्ये बघू शकताय, 20 एक म्हशी प्लस तुम्हाला गाभण मिळतील कंटिन्यू माझ्या गोट्यामधले. आणि त्या माझ्या स्वतः हरियाणातल्या आलेल्या म्हशी आहेत आणि स्वतः माझ्या इथल्या रेड्यापासून त्या गाभ गेलेल्या म्हशी आहेत.
अशा पद्धतीनं श्री हनुमान डेअरी फार्म काम करतं. इथं शेतकऱ्यांना 2 टाइम 4 टाइम राहण्याची व्यवस्था आहे. तुम्ही 2 टाइम 4 टाइम दूध बघा, मग म्हशी खरेदी करा. चांगल्या पद्धतीनं टॉप क्वालिटीच्या म्हशी तुम्ही जर बघाल, मी तुम्हाला बॅकग्राऊंडला दाखवतोय, एक नंबर क्वालिटीच्या म्हशी सरांनी ह्यावेळेसच नाही, ह्या लॉटलाच नाही, प्रत्येक लॉटला त्यांच्या म्हशी क्वालिटीच असतात. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, इतर शेतकरी बंधूंना सुद्धा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. मित्रांनो, तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. धन्यवाद सर.
नमस्कार.